मिरजेतील माजी सैनिक वसाहत अस्वले कॉलनी विद्यानगरमधील प्रलंबित रस्त्यासाठी वनखंडे व जाधव यांचे लाक्षणिक उपोषण. मिरजेतील प्रभाग क्रमांक दोन मधील माजी सैनिक वसाहत ते सह्याद्री नगर, सह्याद्री नगर ते अस्वले कॉलनी, अस्वले कॉलनी ते विद्यानगर व तसेच सावळी रोड शासकीय क्वार्टर्स ते विद्यानगर या दोन मुख्य रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब आहे. त्याचप्रमाणे मिरज शहरातल्या बराचसा वर्ग एम I D सीमध्ये जाण्याकरिता या रस्त्याचा वापर करतो. त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर करावा या मागणीसाठी काँग्रेस पक्षाचे युवा नेते सागर वनखंडे आणि दिगंबर जाधव यांनी मिरज महानगरपालिकेच्या विभागीय कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाला सुरुवात केली आहे.
यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर आणि आमदार इद्रिस नायकवडी यांनी युवा नेते सागर वनखंडे आणि दिगंबर जाधव यांच्यासह या भागातील रहिवाशांच्या लाक्षणिक उपोषणाला पाठिंबा दिला. तर या रस्त्याबाबत त्यांनी माजी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्यावर निशाणा साधत टीका केली. तर महापालिका प्रशासनाकडे याचा पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलं. तर महापालिका प्रशासनाने देखील सदर रस्त्यासाठी अंदाजपत्रकात चौऱ्याण्णव लाख पंच्याण्णव हजार सहाशे बासष्ट रुपये इतकी रक्कम असून याबाबत मुख्य लेखाधिकारी यांनी आयुक्तांशी चर्चा करून चालू वर्षीच्या अंदाजपत्रकात कामाच्या नावानिशी समाविष्ट करून लवकरच या रस्त्याचे काम पूर्ण करण्याचं आश्वासन देताना हे लाक्षणिक उपोषण मागे घेण्याचं आवाहन केलं. तर याबाबतचे पत्र महापालिकेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांनी उपोषणस्थळी दिले. यानंतर मात्र मागण्या मान्य झाल्याने उपोषणकर्त्यांनी सदरचे उपोषण मागे घेतले व आनंद व्यक्त केला.
महापालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयासमोर या ठिकाणी माजी सैनिक सह्याद्रीनगर आणि हा जो काही विस्तारित भाग आहे त्या भागातील नागरिक या ठिकाणी उपोषणावर बसले. त्यांच्यासोबत त्या ठिकाणचे प्रतिनिधित्व करणारे माजी नगरसेवक दिगंबर जाधव असतील, अनिताताई वनखंडे असतील, वनखंडे सर असतील, सागर असतील आणि सर्वच कार्यकर्ते बसलेले आहेत. काय प्रश्न आहे समजून घेण्यासाठी आज या ठिकाणी मी आलेलो होतो. प्रश्न समजून घेताना एक लक्षात आलं, खरं तर मी नगराध्यक्ष असतापासून त्या भागाकडे माझं लक्ष आहे. अस्वले मळा वगैरे हा जो काही भाग आहे तिथं अक्षरशः फार मोठी वर्दळ आहे, कारण लागून एम I D C आहे. एम I D सीत जायसाठी दळणवळणाचा एक चांगला रस्ता म्हणून आणि इतर तिथल्या रहिवाशांसाठी म्हणून सुद्धा दळणवळणाचं एक चांगलं साधन म्हणून या रस्त्याचा वापर होणं आवश्यक आहे, होतोय. परंतु हा रस्ता दोन चार वेळ कुठल्या तरी फंडातनं धरायचा प्रयत्न या लोकांनी केला, धरलं गेलं, आता ह्यात नाही धरलं गेलं असं दाखवलं गेलं आणि त्यावेळच्या पालकमंत्र्यांनी ते पुन्हा काहीतरी दुसऱ्या ह्याच्यातनं धरतोय, त्यातनं कॅन्सल करा अशी थापेबाजी करून ते कॅन्सल केलेलं आहे, असं थोडंसं मला कागदपत्रावरनं लक्षात आलेलं आहे. त्यामुळे आज या भागातला एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक आमदार म्हणून माझी कुठेतरी यातली जबाबदारी आहे. मी निश्चितपणाने या दो विषयासाठी दोन्ही म्हणजे एक डी पी डी सीचे सचिव प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी असतील आणि महानगरपालिकेचे कमिशनर असतील, ह्या दोघांशी संयुक्तरित्या त्या ठिकाणी बसून त्या ठिकाणी हा रस्ता कसा मार्गी लागेल यासंबंधी मी निश्चितपणानं प्रयत्न करेन. कारण आता बजेट नवीन होणार आहे. नवीन बजेटमध्ये महापालिकेने तरी ते धरावं आणि लगेच त्याचं इम्प्लिमेंटेशन चालू करावं, त्याची अंमलबजावणी चालू करावी, जेणेकरून या पावसाळ्याच्या आधी तो रस्ता पूर्ण होऊन लोकांच्या वापरात आला पाहिजे, लोकांची गैरसोय दूर झाली पाहिजे. प्रामाणिक इच्छा आहे तिथल्या लोकांची आणि तिथल्या लोकप्रतिनिधींची की हा रस्ता कोणत्याही परिस्थितीत झाला पाहिजे. त्यासाठी मी सुद्धा या ठिकाणी एक या जिल्ह्याचा आमदार म्हणून त्या ठिकाणी निश्चितपणाने या कामात त्यांना मदत करेन आणि हा रस्ता जेणेकरून लवकरात लवकर कसा पूर्ण करता येईल या दृष्टिकोनातून ज्या ज्या स्तरावर, ज्या ज्या शासकीय पातळीवरून ज्या ज्या अधिकाऱ्यांना योग्य सूचना देण्याची गरज आहे त्यांना सूचना देऊन त्यांनी निश्चितपणाने हा रस्ता पूर्ण करून देणार. नाही, आता मी आमदार होऊन एक तीन महिने झालेत आणि मी ऑलरेडी जरा थोडंसं राज्याची माझ्यावर जबाबदारी असल्यामुळे मी राज्यातच जास्त वेळ घालवलेला आहे. आता थोडासा वेळ मला मिळालेला आहे माझ्या स्थानिक जिल्ह्यापुरतं किंवा या महापालिका क्षेत्रातल्या प्रश्नात लक्ष घालायला. माझ्याकडे अनेक संघटना, अनेक लोक येऊन गेलेले आहेत. घरपट्टी संदर्भातलं त्यांचं म्हणणं मी ऐकलेलं आहे, बघितलेलं आहे. निश्चितपणाने काहीतरी चुकीचं झालेलं आहे हे शंभर टक्के, आणि ते दुरुस्त करावंच लागेल, करून घ्यावंच लागेल. प्रशासन आता प्रशासकीय काळ आहे म्हणजे असं नाही आहे की त्यांच्या मनाला येईल ते त्यांनी करावं, परंतु काहीतरी प्रोसेस आहे प्रत्येक गोष्टीला. जर तुम्हाला वाढीव घरपट्टीच्या नोटिसा द्यायच्या असतील तर सगळ्यात पहिला तुम्हाला मूल्यांकनाची नोटीस द्यावी लागेल आणि त्यात त्यांच्या हरकतीचं तुम्हाला नमूद करावं लागेल. आणि ते नमूद करताना मी बघितलेलं आहे की नोटिसा कुठल्या तरी जुलै महिन्याच्या काढलेल्या आहेत आणि आत्ता तुम्ही नोटिसा देताय आणि आत्ता त्यांना तारीख देताय हिअरिंगसाठी, ऑब्जेक्शनसाठी म्हणून. पण ही जोपर्यंत प्रक्रिया पूर्ण होत नाही, एक तर मूल्यांकनाची नोटीस देणं, त्यावर नागरिकांच्या हरकती घेणं, हरकतीवर सुनावणी घेणं आणि सुनावणीनंतर तो विषय पूर्ण होत असतो. जिथपर्यंत माझी माहिती आहे आणि जिथपर्यंत मी महापालिकेत काम केलं, माझा जो अनुभव आहे ते सांगतो. यातली काहीच प्रोसिजर झालेली नाही आणि डायरेक्ट तुम्ही वाढीव घरपट्टीच्या नोटिसा दिल्या, ते चुकीचं आहे. त्यामुळे ते आज नाही उद्या त्यांना ते रद्द करावंच लागेल. जर लोकांच्या रेट्यामुळे ते रद्द करावंच लागेल त्यांना. आणि लोक फार आक्रमक आहेत या बाबतीत, लोकांच्या भावना तीव्र आहेत हे मी समजून घेतो. त्या विषयात सुद्धा मी लक्ष घालतोय.
प्रभाग क्रमांक दोनमधील जो माजी सैनिक वसाहत, सह्याद्रीनगर, अस्वले कॉलनी, विद्यानगर आणि एम I D C जाणाऱ्या रस्त्यासाठी मिरज वार्ड क्रमांक तीनचा लगतच असणारा भाग, कारण लोकांनाही माहीत नाही अजून वाट की इकडचे नगरसेवक तिथं आपण केलेल्यामुळे लोकांना वाटत होतं की हेही कामं तुम्ही करावी. त्यासाठी तिथले जे नगर आहेत विद्यानगरचे, अस्वले कॉलनीतले दिगंबर जाधव असतील, सागर वनखंडे असतील, यांच्याशी संपर्कात होते आणि त्या पद्धतीनं आपण सभापती समाज कल्याणच्या अनिता वनखंडे झाल्यानंतर त्या भागातले बरेचसेच रस्ते प्रभाग क्रमांक तीनच्या बरोबर दोनचेही आपण अंतर्गत रस्ते धरले. परंतु हा रस्ता जो आहे सह्याद्री नगर पासून जाणारा हा मोठा रस्ता आहे आणि त्यासाठी बजेटलाच रक्कम धरणं अपेक्षित होते. आपण हा जनरल फंडातून काम सुचवली होती, परंतु काय झालं मला माहीत नाही की या कामाला सुचवलेलं असताना मंजूर झाले तसे, परंतु तीन गेली सहा वर्ष झाला हा रस्ता थांबला गेला झाला. प्रभाग क्रमांक दोन मधला असला तरी सुद्धा मिरज मतदारसंघात काम करत असताना आपल्याला हा रस्ता होणं अपेक्षित आहे. आणि ह्या विद्यानगरच्या अस्वले कॉलनीच्या लोकांची मागणी झाल्यानंतर आम्ही पाठपुरावा केला. आम्ही डी पी डी सीमध्येही समित कदमच्या माध्यमातून हा प्रस्ताव टाकला, परंतु काय झालंय अजून मला माहिती आहे पालकमंत्र्याच्या काळात याच्यामध्ये हा रस्ता अजून मंजूर झालेला नाही. आणि म्हणून आम्ही आता आमचे जे जे स्थानिक आमदार विधान परिषद इद्रिसभाई नायकवडी यांच्या माध्यमातून हा रस्त्याचा पाठपुरावा करून कदमच्या पाठीमागे आम्ही लागलो, तेही त्याचे डी पी डी सीचे मेंबर आहेत कोणत्या ना कोणत्या माध्यमातून. बरं, त्यापेक्षा रस्ता होणं महत्त्वाचं आहे, कारण त्या अस्वले कॉलनी, विद्यानगर, एम I D सीच्या या प्रभाग दोनमध्ये लोकांची खूप गैरसोय आहे. मेन रस्ता वाहतुकीचा आहे एम I D C लोकांचा, तो होणं अपेक्षित आहे. त्यासाठी आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण दिगंबर जाधव आणि सागर वनखंडे आणि तिथल्या इथल्या स्थानिक नागरिकांनी केलेलं आहे. त्याला पाठिंबा देण्यासाठी इद्रिसभाई इथं आले, त्यावर खरं त्यांचं मी आभार मानतोय. आणि इद्रिसभाई शासनाचे प्रतिनिधी आहात आणि तुमचा तो अधिकार आहे, स्थानिक विधान परिषद असल्यामुळे तुम्ही महाराष्ट्रभर लक्ष घालतायत, पण स्थानिक मिरज मतदारसंघातला आणि तुम्ही पूर्वी लक्ष देत असलेला रस्ता होण्याच्या दृष्टीनं म्हणजे तुम्ही म्हटला तसं जून अखेरपर्यंत त्याचा वर्क ऑर्डर होऊन या रस्त्याला काम सुरुवात व्हावी या पद्धतीनं साहेबांच्या बरोबर भेटून या पूर्तता करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतोय. ज्यांनी दिला नाही त्याला विचारलेलं बरं होईल, कारण आम्ही हा तीन चार वेळा रस्ता सुचवलेला आहे, त्याची पत्रे आपल्याकडे आहेत की हा रस्ता सुचवला, परंतु त्याला अजून फंड्स आलेला नाही. पण त्याची कारणं काही असतील ते त्यांना ज्यांनी अडवला त्यांना विचारलं तर मला वाटतं बरं होईल. परंतु आता आम्ही थांबणार नाही. एक पहिला सुरुवात एक दिवसा लाक्षणिक उपोषण आहे. जर हे काम नाही झालं तर आम्हाला सगळ्या नागरिकांना घेऊनच त्या महापालिकेच्या समोर तर्फे आमरण उपोषण करावं लागेल.
यावेळी युवा नेते सागर वनखंडे, दिगंबर जाधव यांच्यासह माजी नगरसेविका अनिता वनखंडे, संदीप सलगर यांच्यासह स्थानिक रहिवासी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.